Sahyadri news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, मी Suraj Deshmukh आणि तुम्ही पाहता sahyadri maza news. गेल्या 4 दिवसापूर्वी sahyadri maza newsने एक बातमी प्रकाशित केली होती. बातमी होती रेतीच्या संदर्भात. दर्यापूर तालुक्यातून अवैधरित्या रेती तस्करी केल्या जाते आणि सविस्तर बातमी कोण्या नदी पात्रातून आणि कोण्या गावातून हे रेती तस्करी केल्या जाते या संदर्भातली आपण सविस्तर बातमी आपण प्रकाशित केली होती. बातमी प्रकाशित करून सुद्धा प्रशासनाने अद्यापही कुठलीही कारवाई या रेती माफियांवर केली नाही असं दिसतंय. मित्रांनो, आताच नुकताच sahyadri maza news कडे एका सर्कलचे एक व्हिडिओ प्राप्त झालेले आहे. एका नदीपात्राचे ते व्हिडिओ असून कोणते ते सर्कल आहे ते आपण जाणूया. दर्यापूर पोलीस स्टेशन हद्दीतील गायवाडी, शिरसदा, खैरी, कळाशी या गावातून जे पूर्णा नदी जाते या पूर्णा नदी पात्रातून अवैधरित्या रेती तस्करी केल्या जाते. दिवसाढवळ्या हे रेती तस्करी केल्या जाते असंही बोलल्या जाते. स्थानिक गावकऱ्यांनी वारंवार महसूल डिपार्टमेंट असो, पोलीस डिपार्टमेंट असो याकडे वारंवार तक्रारी देऊन सुद्धा अद्यापही या रेती माफियांवर कुठलाही कारवाई केलेली नाही. शासनाचा कोट्यावधीचा महसूल हे रेती तस्कर बुडवत असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जोडून राहा sahyadri maza news करिता. Suraj Deshmukh, daryapur. धन्यवाद.